श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीसला आलेली आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची आपण पूजा करत असतो. या पूजेसाठी कोणकोणते साहित्य आवश्यक आहे, तसेच जर तुम्हाला सुतक असेल किंवा मासिक पाळी असेल तर वडाच्या झाडाची तुम्ही पूजा करू शकता का? ज्या गरोदर आहेत तर अशा स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा करावी की नाही, व्रत करावे की नाही, तर याबद्दलची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. पंचांगानुसार एकवीस जूनला वटपौर्णिमा ही साजरी केली जाणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस जूनला पौर्णिमा तिथी जी आहे तर ती समाप्त होणार आहे. त्यामुळे एकवीस जून की बावीस जून तर असा संभ्रमसुद्धा बऱ्याच जणांच्या मनामध्ये आहे, परंतु वडाच्या झाडाची पूजा ही आपल्याला एकवीस जूनलाच करायची आहे. तर या दिवशी पूजेसाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे, तर पूजेसाठी लागणार आहे तांब्याभर पाणी, हळदी कुंकू, अक्षता म्हणजे तांदूळ, पंचामृत, त्यानंतर गणपती म्हणून एक सुपारी, खडी साखर किंवा तुम्ही साखर घेऊ शकता, निरंजन, त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप घालायचं आहे. यानंतर वस्त्रमाळ, सूतधागा, अगरबत्ती, फुले किंवा तुम्ही फुलांचा हारही घेऊ शकता. फळे तुम्ही पाच फळे घ्या किंवा फक्त एक फळ घेतलं ते चालेल, परंतु फळांमध्ये आंबा जो आहे तर तो असायलाच हवा. यानंतर तुम्ही घरच्या घरी वडफळसुद्धा बनवू शकता. एक पारंपरिक पदार्थ आहे की जे वडफळ वड पौर्णिमा जी आपण साजरी करत असतो तर या पौर्णिमेसाठी हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तर असं वडफळसुद्धा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे की वडफळ कसे बनवावे, तर ते वडफळसुद्धा तुम्ही नक्कीच बनवू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसेच तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता किंवा नैवेद्य जो वटपौर्णिमेचा असतो तर तो खास नैवेद्य असतो तो म्हणजे हरभरा डाळीचा नैवेद्य. यानंतर लागणार आहे ते म्हणजे ओटीचे साहित्य. यामध्ये ब्लाऊज पीस, त्यानंतर गहू, हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, नारळ, तर असं ओटीसाठी साहित्य लागणार आहे. त्यानंतर सौभाग्यवान, मग यामध्ये तुम्ही छोटासा आरसा, बांगड्या, टिकली पॉकेट किंवा कुंकवाचा करंडा तर असं घेऊ शकता. जे काही सोळा सौभाग्याच्या वस्तू आहेत त्यापैकी तुम्ही एक वस्तू जरी या ओटीमध्ये ठेवली तरी चालेल. आणि जर तुम्ही बाहेर न जाता घरच्या घरी वडाच्या झाडाची पूजा करणार असाल तर तुम्हाला वडाच्या झाडाचे चित्रसुद्धा लागेल.
तसेच तुम्ही धूपसुद्धा घेऊ शकता. तर हे जे साहित्य आहे तर ते आपल्याला वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणार असते आणि या साहित्याने आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची असते. आता ही पूजा कशी करावी तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आता बऱ्याच जणींना काय होतं की वटपौर्णिमेच्या दिवशी मासिक पाळी असते, मग अशा वेळेला वडाच्या झाडाची पूजा करावी का? तर बघा, आपण अशा वेळेला देवांची पूजा करत नाही, परंतु वड जे आहे तर ते एक झाड आहे, मग याची पूजा केली तर तर असा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. परंतु माझे एक वैयक्तिक मत आहे की वडाच्या झाडाची पूजासुद्धा करू नका, कारण ही पूजा आहे आणि जेव्हा आपल्याला पिरियड असतो तर तेव्हा आपल्यामध्ये एक प्रकारची नकारात्मकता असते आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये. मग अशी नकारात्मकता घेऊन ही पूजा करण्यापेक्षा पूजा न करता तुम्ही मनोभावे प्रार्थना करा. वटसावित्रीची कथा तुम्ही यूट्यूबवरती ऐकू शकता किंवा तुम्ही वाचू शकता आणि तुम्ही उपवास करू शकता. दिवसभर उपवास करा, संध्याकाळी तो सोडा, परंतु या दिवशी तुम्ही तुमच्या पतीचं औक्षणही करू नका आणि वडाच्या झाडाची पूजाही करू नका. आता बऱ्याच वेळेला असाही सल्ला दिला जातो की तुम्ही वडाची जी फांदी आहे तर ती घरी आणा आणि ज्या स्त्रीला पिरियड आहे तर तिनेच फक्त त्या फांदीची पूजा करावी, इतर कोणी करू नये, अशी तुम्ही पूजा करा, तर असं सुद्धा सांगितलं जातं. परंतु माझ्या मते हे सुद्धा पूर्णपणे चुकीचे आहे. एकतर वडाच्या फांदीची पूजा करणे हेच आपल्या शास्त्रामध्ये मान्य नाही, त्यामुळे असं करण्यापेक्षा तुम्ही यावर्षी जर तुम्हाला असा काही प्रॉब्लेम असेल तर एक वर्ष ही जी पूजा आहे तर ती स्किप करू शकता, परंतु उपवास जो आहे तर तो मात्र तुम्ही करू शकता. यानंतर जर तुम्हाला सुतक असेल तरीही तुम्हाला ही पूजा करता येणार नाही, तरीसुद्धा तुम्ही ही पूजा करू नका. आणि ज्या कोणी गरोदर आहेत तर सहा महिन्यापर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता, परंतु त्याच्यापुढे तुम्ही ही पूजा करू नका. आणि उपवास जर तुम्हाला निघत असेल, झेपत असेल तरच तुम्ही उपवास करा, नाहीतर नाही केला तरी चालेल. आता ज्यांना सहा ते सात महिन्याच्या पुढे दिवस गेलेले आहेत तर मग त्यांनी ही पूजा नाही करायची, उपवास नाही करायचा. मग अशा म्हणजे महिलांनी काय करायचं तर तुम्ही फक्त पतीचं औक्षण करा आणि मनोभावे तुम्ही प्रार्थना करू शकता की आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, आपल्याला संतान सुखासाठी, तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही प्रार्थना करा, वटसावित्रीची कथा ऐकू शकता. तर अशा प्रकारे एवढं जरी केलं तरी व्रताचं फळ मिळेल. शेवटी आपण किती मनोभावे आणि निष्ठेने श्रद्धापूर्वक गोष्टी करतो तर यावरती त्या त्या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्याप्रमाणेच ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी वडाची ओटीसुद्धा भरायची नाही, कारण आपली ओटी जेव्हा भरलेली असते तर तेव्हा आपण इतरांची म्हणजे अगदी देवदेवतांची असेल किंवा इतर स्त्रीची ओटी जी आहे तर ती भरू नये असे सांगितले जाते. त्यामुळे सहा महिन्यापर्यंत तुम्ही पूजा करू शकता, परंतु त्यापुढे मात्र तुम्ही वडाच्या झाडाची पूजा न करता फक्त तुम्ही पतीचं औक्षण करा. उपवास जर तुम्हाला निघत असेल तर तुम्ही करू शकता, म्हणजे खाऊन पिऊन ज्या पदार्थांमधून आपल्याला जास्त ऊर्जा मिळते तर असे सात्विक पदार्थ किंवा प्रोटीनयुक्त पदार्थ उपवासाचे जे आहेत तर ते खाऊन तुम्ही उपवास जो आहे तर तो केला तरी काहीही हरकत नाही, परंतु फक्त पूजा जी आहे तर ती करू नका आणि वडाच्या झाडाची जी ओटी आपण भरत असतो तर ती आपल्याला भरायची नाही.